नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना ऑगस्टमध्ये मिळणाऱ्या वेतनासंदर्भात आत्ताची मोठी अपडेट. महागाई भत्ता फरक, वेतन आयोग फरक बाबत परिपत्रक निर्गमित झालेले आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे जुलै दोन हजार चोवीस या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, महागाई भत्ता या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून खालील लेखा शीर्षकाखाली सोबत दिलेल्या तक्त्यात दर्शविलेल्या तरतुदी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे. सदरील निधी पुढील अटीच्या अधीन राहून खर्च करण्याबाबत संबंधित आहार व संवितरण अधिकारी यांना कळविण्याच्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे. या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखा शीर्षकानिहाय कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांक सह दरमहा दहा तारखेपर्यंत सादर करावा. तसेच खर्च मेळावा त्रैमासिक अहवाल विहित पत्रात नियमितपणे सादर करावा. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना अनुक्रमांक चार नियम एकोणचाळीस ब टीप चार, अनुक्रमांक पाच नियम एकोणचाळीस ब टीप पाच तसेच अनुक्रमांक सहा नियम चार प्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. वितरित करण्यात आलेल्या तरतुदीमधून आपल्या स्तरावर कोणत्याही प्रकारची कपात करण्यात येऊ नये. याप्रमाणे मंजुरी तरतुदी संगणक वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आलेल्या आहेत. स तसेच सदरचे ज्ञापन शिक्षणाधिकारी प्राथमिक सर्व यांच्या शालेय पोषण आहार योजना व सर्व शिक्षा अभियान यांच्या ईमेलवर देण्यात आलेली आहेत. वितरित केलेले अनुदान केवळ वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, भविष्य निर्वाह निधी क्रमांक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या भनिनी खात्यात जमा व ज्या कर्मचाऱ्यांचे D C P S N P S खाते आहे अशांना रोखीने अदा करणे. जानेवारी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस अखेरचा महागाई भत्ता फरक तसेच नियमित वेतनासाठी असून यामधून अन्य कोणतीही देयके अदा करण्यात येणार नाही. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.